धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, धम्मसंदेश चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar, बाबासाहेबांच्या विचाराचा सर्वांनी मिळून करूया जागर, करूया जागर. मित्र हो, नेहमी आपण म्हणतो की समाज हा असा असला पाहिजे, समाज तसा असला पाहिजे, समाजाने हे केलं पाहिजे. नेमका हे बोलत असताना समाजाची नेमका हेतू काय आहे समाजरचनेचा, हेच आम्हाला समजत नसल्यामुळं फार मोठं नुकसान होत आहे. आणि म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अकरा एप्रिल दहा अकरा एप्रिल एकोणीसशे पंचवीस या दिवशी बेळगाव जिल्ह्यातील निपाणी या ठिकाणी परिषदेमध्ये अध्यक्षस्थानावरून बोलत असताना म्हणतात, अतिशय महत्त्वाचा हा संदेश आहे, आपण सर्वांनी समजून घेतला पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, सर्वांनी बरोबरीचे नाते राखून सर्वांनी बरोबरीचे नाते राखून एकमेकास प्रसंगोपात मदत करून जेणेकरून समाजामध्ये सौख्य नांदेल अशा रीतीने आपले वर्तन ठेवणे हाच समाज रचनेचा आद्य हेतू आहे. म्हणून हा समाज रचनेचा जो हेतू आहे, आद्य हेतू, पहिला हेतू हा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेला आहे. आणि हा हेतू जर तमाम भारतीयांनी समजून घेतला तर हा भारत, हे राष्ट्र, हा देश विश्वातील सर्वश्रेष्ठ देश बनू शकतो. त्यावर आपण त्या पद्धतीने गांभीर्याने या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. धन्यवाद. सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.